असे आपल्याला फटके मारायचे आहेत आणि कालव उघडून घ्यायचे. वाव, पहिलाच कालवचा गोला बघा किती मोठा आहे, कारण या ठिकाणी जास्त लोक येत नाही. बघा, हा असा कालवाचा गोळा असतो आणि हा खायला एक नंबर लागतो. जर हा तुम्ही मार्केटमध्ये घेण्यासाठी गेलात तर एक पिशवीमध्ये पाणी असतो आणि त्याच्यामध्ये आठ ते दहा गोले ठेवतात आणि ते पन्नास रुपयाला पिशवी विकतात. खूप महाग असतात कालवे. बघा सर्व गोले आहेत, एकदाच फोडले, आता सर्व गोले एकदाच मी काढून घेतो. मस्त मोठ्या साईजची कालवण. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन दिवसानंतर मी गोव्यावरून घरी आलो, कारण घरी जरासं काम होतं, त्याच्यामुळे जरा गोव्यावरून लवकरच यावं लागलं. आणि आज मित्रांनो आपण मुंबईमध्ये म्हणजे आपल्या उत्तन गावामध्ये कालवे काढण्यासाठी आलो आहोत. समुद्राचं पाणी खूप खाली गेलेलं आहे आणि अशा वेळी जे दगड सुकलेले असतात त्याच्यावरती आपल्याला मोठ्या साईजची कालवे म्हणजेच ऑयस्टर चिटकलेले असतात, ती फोडायची आहेत कोयत्याच्या साहाय्याने आणि त्याच्यामधले गोले आहेत ना ते आपल्याला घरी आणून फ्राय किंवा कालवण करायचे आहे. ती कालवे काढण्यासाठी आपल्याकडे कोयता आहे आणि कोयत्याला टोक असली पाहिजे. जेवढी टोक चांगली असेल तेवढी एक दोन फटक्याने म्हणजे कमीत कमी फटक्याने आपण कालव उघडू शकतो. वाटवा आणलेला आहे प्लास्टिकचा, याच्यामध्ये आपण कालवाचे गोले ठेवणार आहोत. आणि आज आपण कालवे काढण्यासाठी खोल पाण्यामध्ये जाणार आहोत, म्हणजे जे आतमध्ये जे दगड सुकतात खोल पाण्यामध्ये त्या दगडावरचे आपण कालवे काढणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण Mumbai Cha Koli बोट घेऊन जाणार आहोत. मशीन सर्व रेडी आहे, बोट चालू करून आपण तिकडे जाऊ खोलमध्ये. आणि मित्रांनो कालवे काढता काढता संध्याकाळ होणार आहे, कारण आताच साडेपाच वाजले आहेत आणि त्या ठिकाणी पोचता पोचता त्याच्यानंतर थोडीशी कालवे काढू आणि अंधारच पडेल, तरीसुद्धा आपण अंधारामध्ये सुद्धा कालवे काढणार आहोत. जेवढे आपल्या जेवणासाठी हवे आहेत ना तेवढे आम्ही काढूनच घरी येऊ. माझ्याबरोबर मायासुद्धा आहे, तो पण नंतर आपल्याला हातभार लावेल कालवे फोडायला. चला मित्रांनो आता आपण जाऊया आणि कालवे कुठे आहेत तो चांगला एक दगड शोधून मग आपण कालवे फोडायला सुरुवात करू. चला मित्रांनो आता जाऊ आपण खोलमध्ये.
मित्र, आता आपण एका चांगल्या दगडावरती पोहोचलो आहोत आणि त्याच्यावरती भरपूर कालवे आहेत. कारण हा दगड जर तुम्ही किनाऱ्यावरून बघाल ना तर खूप लांब आहे, किनारा खूप लांब आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी कोणी येऊ शकत नाही. आणि या दगडावरती भरपूर कालवा आहेत बघा, जे जिथे तुमची नजर पोहोचेल ना तिथे सर्व कालवच कालवा आहेत. अख्खा दगड हा कालवाने भरलेला आहे. खूप मोठे मोठे कालवान, खूप मजा येईल. तर इथे आपण कोयते ठेवले. तर मित्रांनो आता बोट आपण इथेच ठेवू आणि ही सर्व कालवे फोडून घेऊ, खूप मजा येईल. लवकरच अंधार होणार आहे, त्याच्या अगोदर आपल्याला कालवे फोडून घ्यायचे आहेत. मित्रांनो आता मी दगडावरती उतरलो आहे आणि कालवे बघा किती आहे. हे कालव आहे, हे कालव आहे, कालव सर्व तिकडे कालवच कालवान. तर चला आता कालवे फोडून दाखवतो तुम्हाला. बघा हे कालव आहे आणि कालवाचा हा गोल भाग आहे. कालवाच्या या टोकावरती मोठा गोळा असतो, त्याच्यामुळे आम्ही नेहमी कालव पाठच्या दिशेने फोडतो, जेणेकरून पाठचा भाग खराब झाला तरी चालेल पण गोळा चांगला भेटेल. असे आपल्याला फटके मारायचे आहेत आणि कालव उघडून घ्यायचे. वाव, पहिलाच कालवचा गोळा बघा किती मोठा आहे, कारण या ठिकाणी जास्त लोक येत नाही. बघा हा असा कालवाचा गोळा असतो आणि हा खायला एक नंबर लागतो. जर हा तुम्ही मार्केटमध्ये घेण्यासाठी गेलात तर एक पिशवीमध्ये पाणी असतो आणि त्याच्यामध्ये आठ ते दहा गोळे ठेवतात आणि ते पन्नास रुपयाला पिशवी विकतात. खूप महाग असतात कालवे. इथे कालवं खूप आहेत आणि आपल्याला फक्त त्याच्यातले गोले काढायचे आहेत. लवकरात लवकर गोले काढून घ्यायचे आहेत, कारण आता अंधार होणार आहे आणि अंधार व्हायच्या आधी मला खूप सारे कालवं फोडायचे.
समुद्राला अजून सुकती चालू आहे, म्हणजे पाण्याच्या भरतीचा काही प्रॉब्लेम नसणार आहे, पण अंधार होणार हाच मोठा एक त्रास होणार आहे. बघा कालवाचे गोले एक नंबर आहेत आणि सूर्य पण आता पाण्याखाली गेलेला आहे मित्रांनो. त्याच्यासाठी माझ्याकडे आता फक्त अर्धा तास उरलेला आहे. अर्धे तासामध्ये मला कालवं काढून घ्यायचे. कालवांचे गोले चांगले मोठे आहेत, त्याच्यामुळे कमीत कमी कालवामध्ये आपलं जेवायचं काम होईल. साईज मोठी आहे त्याच्यामुळे आपल्याला गोले कमी फोडायला लागतील. कालवे फोडताना मित्रांनो हाताची जरा काळजी घ्यायला लागते, म्हणजे जेव्हा आपण गोळा काढतो ना त्यावेळी कालवाच्या धारेने आपला हात कापू शकतो. कालवाचे कवच फोडतो ना तेव्हा कालवाला खूप धार होते आणि त्या धारेने आपला हात कापतो. बघा ना, एक नंबर साईजचे गोल्यान. मजा आली मित्रांनो या ठिकाणी येऊन ना आपली म्हणजे फेरी फुकट नाही गेली, एकदम बेस्ट झालेला आहे. खूप सारे कालवान, म्हणजे एकाच जागेवरती मी कालवं काढत आहे आणि सर्व कालवं मोठी मोठे आहे, शोधायची गरज नाही, कालवे सर्व आपल्या नजरेसमोरच आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा, मी कालवांवरती उभा आहे, म्हणजे माझ्या पायाखाली सर्व कालवेच आहेत. आणि कालवे काढताना जाण्यासाठी पायामध्ये चप्पल नेहमी वापरा, कारण इथे खूप धार आहे दगडांना आणि त्याच्याने माझा पाय सहजपणे कापू शकतो. वाव, बघा ना किती सारे कालव आहेत. बघा एकाच ठिकाणी एकाला एक चिटकून आहेत. बघा सर्व गोले आहेत, एकदाच फोडले, आता सर्व गोले एकदाच मी काढून घेतो. मस्त मोठ्या साईजची कालवण. कालवे ही सर्व ठिकाणी सापडत नाहीत, म्हणजे ज्या ठिकाणी मोठे मोठे दगड आहेत ना त्याच ठिकाणी कालवे चांगले सापडतात आणि ते दगड सुद्धा पाण्याच्या खाली जायला पाहिजे. हे दगड पंधरा दिवसातून फक्त थोडेच दिवस सुकतात, म्हणजे चार पाच दिवस सुकतात, बाकीचे दिवस हे दगड पाण्याखाली असतात, त्याच्यामुळे याच्यावरती मोठी मोठी कालवे होतात. वाव, कडक साईज आहे. बघा आपण पाच मिनिटांमध्ये एवढी कालवे फोडून घेतली. आणि हे बघा सर्व मोठी मोठी कालवा, मजा आली आज कालवा फोडायलाच मजा आली जाम. मोठ्या मोठ्या साईजची कालवे. नॉर्मली तर ही कालवे अशी एक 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 शोधायला लागतात, पण या ठिकाणी खूप सारे आहेत, आपल्याला बसून काढायला लागलेत, एवढी जास्त कालवे आहेत.
गोला भारी आहे, मोठा मोठा गोला आहे. चला मी अजून काढतोय. आता संध्याकाळ होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला घरी जावं लागेल. पण संध्याकाळ व्हायच्या आधी मी जेवणाचं काम करूनच जाईल. जेवणा एवढी आपल्याला काढायचीच आहे. कालवे काढणे एकदम सोपं आहे, जास्त मेहनत तर कालवे शोधायला लागते. आणि अशा ठिकाणी जर आलो तर कोण पहिल्यांदा कालवं काढत असेल ना त्याला पण काही त्रास होणार नाही, तो पण आरामात कालवे काढू शकतो, कारण इथे कालवच कालवं आहेत. बसून फक्त कोयत्याने आपल्याला फोडायचे. मित्रांनो आता मया बसलाय कालवे फोडायला आणि मयाने बघा सर्व तिकडे कालवे तसेच फोडून ठेवले आहेत, फक्त कालवे फोडायची कामं करते. बघा इकडे कालवा, बस गोले काढ मया. बघा हे पण मोठं आहे जाम. कालवे फोडताना आपला पाय सांभाळून, नाही तर पायावरती आपण फटका मारू, स्वतःच्या पायावरती फटका. एक हात मिळव दाखव. बघा मित्रांनो गोले त्याने किती सर्व ठिकाणी कालवे फोडून तसेच ठेवल्यान. पहिला त्याने सर्व फोडून घेतल्यान, त्याच्यानंतर तो गोले काढायला लागलाय. बघा ना खूप सारी कालवा आहे तिकडे. एकाच आम्ही ठिकाणी कालवा फोडत आहोत, दोघे जण एकाच ठिकाणी कालवा फोडत आहोत. बघा ना त्याने एकाच ठिकाणी किती कालवे फोडून ठेवलेले आहेत. आज मजा आली कालवे काढायला. असे इतर दिवसामध्ये तर कालवे शोधत बसायला लागते, एक इथे भेटते तर दुसरं शोधायला चार पाच पावले पुढे चालायला लागते, पण आज नाही, आज आपण एकाच दगडावरती फोडत आहोत कालवे. जे सफेद सफेद दिसते ना त्याच्यातले कालवे काढून झालेले आहेत. आणि ही कालवे येण्यासाठी तीन महिने तरी लागतात, तीन महिन्यांचा कालावधी जातो, त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी नवीन कालवे तयार होतील मोठ्या साईजचे.
अरे किती फोडल्या मयाने, त्याचा हात भरला, पण अजून त्याने इकडे तिकडे असेच फोडून ठेवल्यात. आधी त्याने सर्व फोडून घेतल्यात आणि नंतर गोले काढायला बसलाय. कालवे काढायचं काम खूप मजेदार आहे, कारण ते खायला पण मजा येते. घरी गेल्यावरती आम्ही रेसिपी बनवणार आहोत, त्याच्यामुळे ही सर्व मेहनत आता चालू आहे. आणि कालवे मला सुद्धा खूप आवडतात. हात भरला मग याचा. अजून काही लहान, बापरे खूप सारे फोडले. काळोख पडायच्या आधी आपलं काम झालेलं आहे, तरीसुद्धा आपण थोडी अजून काढू, म्हणजे सर्वांना पुरेशी होतील कालवे. याच्यामध्ये अजून आपण इन्ग्रेडियंट्स घालत असतो, जसे की बटाटे, टमाटर, ज्याच्याने कालवांची क्वांटिटी वाढते, जेवणाची क्वांटिटी थोडी वाढते. बस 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 मया बस, दाखव कोरी चालली. बघा ना मयाने किती फोडलेत पाच मिनिटामध्ये. आणि सर्व बघा कालवे मयाचे मिक्स करून झाल्याच्या नंतर बघा कालवे किती झालेत. म्हणजे आपलं असं बघायला गेलो तर जेवणाचं काम झालेलं आहे. थोडीशी अजून काढू आणि मग जाऊ घरी, कारण आता सूर्य पण पाण्याखाली गेला आहे आणि थोडंसंच वेळ आहे. नंतर इथे पूर्ण अंधार पडेल आणि अंधार पडला ना की घरी जाण्यासाठी कंटाळा येईल. आज वारा पण आहे खूप. बघा आज मया काय थांबत नाही, मया बोलते तू कॅमेरा पकड, मी कालवे काढतोय. कालवच इतके आहेत ना. आपली बोट बघा त्या ठिकाणी आहे, कारण आता जसं जसं पाणी सुकेल ना तशी आपली बोट दगडावरती सुकी पडेल. त्याच्यामुळे मी कमरेभरच्या पाण्यामध्ये जाऊन आपला नांगर टाकला होता, जेणेकरून पाणी सुकला तरी सुद्धा होडीजवळ आपल्या थोडासा पाणी राहील. आणि तसं आहे पाणी, जर अजून सुकला तर मी पुन्हा जाऊन आपली होडी अजून पाण्याच्या बाहेर नेल, म्हणजे दगडापासून थोडी लांब टाकेल. दगडामध्ये अशी बोट लागली ना तर बोटला थोडं नुकसान होते. डिपेंड करते की बोटीचं वजन किती आहे, म्हणजे बोटीच्या आतमध्ये जेवढं आपण सामान ठेवू ना तेवढं वजन बोटीवरती पडते आणि बोटीला होल पडण्याची शक्यता थोडी वाढते. पण आता आपली बोट रिकामी आहे, जरी दगडावरती लागली ना तरी बोटीला काय होणार नाही. मजा येईल जाम. मित्रांनो आता अंधार पडत चाललाय आणि तसं पण आपलं कालवांचं काम झालेलं आहे, भरपूर काढलेत आपण कालवा. आणि साईज बघा, जवळजवळच कालवान, मस्त मोठी मोठी साईज आहे.
बघा गोला, छोटी छोटी कालवे फोडण्यापेक्षा तीच जर मोठी झाली ना तर फोडायला चांगलं वाटते. म्हणजे आपल्याला मेहनत पण कमी करायला लागते आणि आपलं जेवणाचं काम पण होते. बघा कालवे भारी झाले काम, आपल्याला जेवणा एवढी झालेली आहेत. आणि आता मी पाच दहा मिनटं काढू आणि त्याच्यानंतर घरी जाऊ. मस्त मजा आली. कधीपासून कालवे काढायला यायचं होतं आणि आज ती इच्छा पूर्ण झाली. उदन आहे ना, पाणी खाली गेले त्याच्यामुळे मस्त दगडांवरती मोठी मोठी कालवे बसल्या. जिकडे नजर जाते ना तिकडे कालवेच कालवे आहेत आणि सर्व मोठ्या साईजचे आहेत, म्हणजे निवडायची गरज नाही हे छोटं आहे की मोठं असं, जे दिसेल ते फोडायचं. बघा ना काय साईज आहे माझ्यापाशी. बघा कालव मस्त मोठे मोठे. चला आता आपण डायरेक्ट घरी भेटू, सर्व कालवे काढू आणि ती कालवे साफ करण्यासाठी आपण घरी जाऊ. म्हणजे त्याच्यामध्ये जो शिपीचा कण असतो, बघा तुम्हाला दाखवतो. कालव फोडून झाल्यानंतर कालवाचे असे छोटे छोटे कवच असतात, ते कालवामध्ये राहून जातात गोळ्यामध्ये, आणि ते आपल्याला चांगले साफ करायचे असतात. जर ते नाही साफ केल्यानंतर आपण जेवताना ते आपल्या तोंडामध्ये तुडवले जातील. तर ते आपण साफ करू, चांगले साफ करू. आणि साफ कसे करायचे ते पण मी तुम्हाला घरी दाखवेल, कारण इथे आता अंधार पडेल आणि अंधार पडला की आपल्याला ते चांगलं काम करता येणार नाही. चला मित्रांनो, आता कालवे काढून आम्ही घरी पोहोचलो आहोत. आणि ही बघा आपली आजची कालवे भरपूर आहेत, आपल्या जेवणासाठी तर एकदम पुरेशी आहेत, खूप आहे. मित्रांनो, ही कालवे काढण्यासाठी आम्हाला पाऊण ते एक तास लागला, कारण आपल्याजवळ वेळ कमी होता. त्याच्यानंतर अंधार पडला आणि आम्ही तसेच घरी निघून आलो. आता ही कालवे आपण साफ करणार आहोत. कालवे तर आपण काढून घेतल्यात, पण याच्यामध्ये बघा मध्ये मध्ये असे दगडांचे छोटे छोटे कण आहेत. हे कण आपल्याला वेगळे करायचे आहेत आणि त्याच्यासाठी एक अजून भांडं घेतलं आपण, टोप घेतलं, त्याच्यामध्ये पाणी भरून घेऊ फुल. मित्रांनो, आता ही सर्व कालवे आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे एका मोठ्या टोपमध्ये टाकायचं आहे. जेवढं तुमचं भांडं खोल असेल तेवढं चांगलं आहे. मित्रांनो, आता कालवे आपल्याला असे फिरवायचे आहेत. जे गोळे आहेत ना ते असे पाण्यामध्ये जरा फिरवायचे आहेत हळूहळू, आणि शिपीचे जे तुकडे आहेत, कालवाच्या शिपीचे जे असे छोटे तुकडे आहेत हे पाण्याखाली बसतील. त्याच्यानंतर आपल्याला एक एक कालव असं घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये असं साफ करायचं, म्हणजे हातामध्ये आपल्याला हळूवारपणे असं फिरवायचं आहे. जर दगड असेल ना तर आपल्या हाताला लागेल.
आणि हे आपण साफ केलेले गोले आता टाकू. असं एक एक गोल आपल्याला फिरवायचा आहे हातामध्येच आणि त्याच्यानंतर साफ केला की तो साईडला ठेवायचा, वेगळा करायचा. जर दगड असेल ना तर आपल्या हाताला लगेच समजून येईल. शिपीचे कण छोटे छोटे असतात, ते साफ करायचे आहेत. थोडा वेळ लागतो पण असे एक एक साफ केल्याने ते एकदम स्वच्छ होतात. कण अजिबात राहिले नाही पाहिजे, नाहीतर जेवताना खूप त्याचा कंटाळा येतो. मस्त आजची कालवे मोठी मोठी होती, मजा आली कालवे काढायला. कालवे आपण फ्रायसुद्धा करू शकतो किंवा त्याचे कालवणसुद्धा करू शकतो, जेवणसुद्धा बनवू शकतो. मस्त कालवे, जेवायला तर मजा आहे. याचं जेवण आपण सकाळच्या वेळी बनवू, आता खूप उशीर झाला आहे, घरी आपलं जेवण बनवून ठेवलं ऑलरेडी. मग असे आपल्याला ही सर्व कालवे साफ करायचे आहेत, सोपे आहेत आणि जास्त पण एकदम वेळ लागणार नाही. आधी आपण वरची वरची साफ करायची, कारण सर्व शिप्यांचे तुकडे खाली बसतात. जर आपण डायरेक्ट खाली हात फिरवला तर ते शिप्यांचे तुकडे वरती कालवामध्ये मिक्स होतील. आता ही वरची कालवे आहेत ना ती साफ आहेत, पण तरीसुद्धा आपण असं हाताने चेक करणार आहोत, चुकून तरी याच्यामध्ये शिपीचा तुकडा नाही राहिला पाहिजे, म्हणून आपण एक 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 असं साफ करू. बघा थोड्याच वेळामध्ये एवढी कालवी आपण साफ केली, म्हणजे आता याच्यामध्ये एक पण शिपी नाही आहे, हे एकदम खाण्यासाठी साफ झालेली आहेत, आपण जेवणामध्ये आता घालू शकतो. आजचा दिवस भारी होता. आपण एक तासाच्या आतमध्ये बघा एवढी कालवे काढलेत. आणि ही जर आपण कालवे विकायला गेलो तर याचे आपल्याला पाचशेच्या वरतीच पैसे भेटतील, म्हणजे पाचशे रुपयापेक्षा जास्त भेटतील. पण मी कधीच मासे विकण्यासाठी पकडत नाही, म्हणजे किनाऱ्यावरची मासेमारी आहे ना ते आपण लिमिटमध्ये करतो, ओव्हर नाही करायची, कारण हे आपल्याला जेवणापुरतीच काढायचे आहेत. आपल्यासारखी इतर दुसरी माणसंसुद्धा जातात आणि त्यांनासुद्धा जेवणासाठी राहिले पाहिजे. त्याच निमित्ताने मी नेहमी लिमिटमध्ये मासेमारी करतो. म्हणजे आपलं जेवणाचं काम झालं ना तर सर सरळ घरी जायचं.
बघा मित्रांनो किती गोळे साफ केले, थोडेसेच आहेत ते सुद्धा साफ करू आणि नंतर तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो आता सर्व कालवा साफ करून झाले आहेत. बघा थोडीशीच कालवा आहे, काढून झाली. आणि बघा आतमध्ये बघा किती कचरा आहे. बघा हा सर्व कचरा आहे, शिप्यांचे छोटे मोठे तुकडे आहेत आणि हे सर्व आपण वेगळे केले. आणि ही आपली कालवे, ही कालवे आता ही जेवणामध्ये टाक घालण्यासाठी एकदम तयार आहेत, म्हणजे याच्यामध्ये कचरा अजिबात नाही. बघा आजची आपली कालवे. मित्रांनो कालवांच्या रेसिपीचा व्हिडिओसुद्धा लवकरच तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. ही कालवे काढण्यासाठी आपण एक तास मेहनत केली आणि एक तासामध्ये आपल्या जेवणासाठी पुरेशी होतील एवढी कालवे भेटली. मित्रांनो तुम्ही सुद्धा जर कालवे काढण्यासाठी जात असाल तर तुमच्याकडे एक टोकदार कोयता पाहिजे, ज्याची टोक चांगली असेल, जेणेकरून तुमची कालवे लवकर निघतील. आणि त्याच्यानंतर कालवे ठेवण्यासाठी एक भांडं किंवा एक वाटी तुम्ही घेऊन जा, त्याच्यामध्ये कालवे ठेवायला चांगलं होते. मित्रांनो कालवे काढण्यासाठी समुद्राचा पाणी जेव्हा खूप खाली जातो आणि त्यावेळी जे दगड सुकतात ते दगड चांगले असतात, त्याच्यावरती मोठ्या साईजची कालवे असतात. मित्रांनो जर तुम्ही कालवे काढण्यासाठी जात असाल तर तुमच्याकडे टोकदार कोयता असला पाहिजे, जेणेकरून टोकदार कोयत्याचे एक दोन फटके मारले की कालव्याचा शेल उघडतो. आणि कालवे काढण्यासाठी तुमच्या पायामध्ये चप्पल असणे गरजेचं आहे, म्हणजे ते दगड असतात ना त्याच्यावरती धार खूप असते, त्याच्याने लवकर पाय कापून जातो. तर तुमच्या पायामध्ये चप्पल ठेवा. आणि जर कालवे काढायचे असतील तर कालवे काढण्यासाठी कुठली वेळ चांगली असते, जेव्हा उधाण चालू असते तेव्हा समुद्राचा पाणी खूप खाली जातो आणि तेव्हा जे दगड सुकतात त्या दगडांवरती मोठी मोठी कालवे असतात. ती कालवे जर तुम्ही कमी काढली तरीसुद्धा त्याचे गोले मोठे असल्यामुळे तुमचं जेवणाचं काम लवकर होऊन जाईल. तर तुम्हीसुद्धा नक्की जा आणि एकदा कालवे टेस्ट करून बघा, खूप चांगली लागतात. मित्रांनो कालवे मला खूप आवडतात, त्याच्यासाठीच मी गेलो होतो आणि कालव्यांची रेसिपीसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजची कालवे कशी वाटली, आजचा आपला कालवे काढण्यासाठीचा लोकेशन कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.